शिक्षक मित्रांनो नमस्कार. Shikshan Gappa या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. बघा मित्रांनो, igot karmayogi या ॲपवर, या पोर्टलवर आपल्याला सर्व शिक्षकांना त्याचप्रमाणे सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना नोंदणी करणे, त्याचप्रमाणे किमान 5 कोर्स करणे हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्याबाबतचा व्हिडिओ आपण कालच आपल्या या चॅनलला टाकलेला आहे. ज्यांनी पाहिलेला नसेल तो या ठिकाणाहून आपल्या या चॅनल लिस्टवरून पाहू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ॲपवर या ॲपची माहिती किंवा नोंदणी आपण कशा प्रकारे करू शकतो, आपण काल वेब पोर्टलला नोंदणी करून बघितली. आज आपण ॲप्लिकेशनवर आपण कशा प्रकारे नोंदणी करून त्याचप्रमाणे कोर्स कसं पूर्ण करायचे त्याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरला यायचं आहे. या ठिकाणी सर्च करायचं आहे igot karmayogi. बघा, igot karmayogi असे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर हे ॲप्लिकेशन येणार आहे, igot karmayogi. या ॲप्लिकेशनना आपल्याला इन्स्टॉल करायचे आहे. मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे, त्यामुळे मी ओपन करत आहे. बघा, आता ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस दिसणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला साइन इन करायचं आहे. बघा, साइन इन केल्यानंतर बघा दोन ऑप्शन आलेले आहेत, लॉग इन विथ पासवर्ड आणि लॉग इन विथ OTP. त्यापैकी आपल्याला लॉग इन विथ OTP हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी आपला नोंदणीकृत नंबर जो आहे तो नंबर आपल्याला, मोबाईल नंबर जो आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर रिक्वेस्ट OTP या टॅबला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. बघा मित्रांनो, आपल्याला OTP नोंदणी केलेल्या मोबाईल नंबरला आलेला आहे. तो OTP आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर आपल्याला सबमिट या टॅबला सिलेक्ट करायचे आहे. बघा, जी रजिस्ट्रेशन प्रक्रिया आपण वेब पोर्टलला बघितली होती तीच प्रक्रिया आपल्याला या ठिकाणी करायची आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपली आता या ठिकाणी नोंदणी पूर्ण झालेली आहे. आता आपण बघूया की कोणते कोर्स आपल्याला या ठिकाणी करायचे आहे. त्या ठिकाणी बघा, आपल्याला खाली या टॅब दिलेले आहेत, त्यापैकी आपल्याला सर्च म्हणजे खोजे या टॅबला आपल्याला सिलेक्ट करायचे आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला सर्च करायचं आहे. बघा, एक कोर्स जे आहेत ते कोणते कोर्स करायचे आहे ते आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. बघा, टाईम मॅनेजमेंट असेल, त्याचप्रमाणे बेसिक्स ऑफ कम्युनिकेशन ही 10 कोर्सची यादी आहे.
या PDFची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणाहून आपण ती डाउनलोड करू शकता. आता या ठिकाणी मी हा एक कोर्स आपल्यासाठी बघा डेमो म्हणून आपण घेऊया. स्ट्रेस मॅनेजमेंट हा एक 25 मिनिटांचा कोर्स आहे, तो आपण या ठिकाणी आपण सर्च करूया आणि या कोर्सला आपण जॉईन होऊया. बघा, मी सर्चमध्ये टाकला आहे स्ट्रेस मॅनेजमेंट. आता या ठिकाणी स्ट्रेस मॅनेजमेंटच्या नावाने खूप कोर्सेस आहेत, त्यापैकी आपल्याशी आपल्या विभागाला किंवा आपण शासकीय कर्मचारी म्हणून जो सिलेक्ट करायचा आहे तो कोर्स या ठिकाणी दिलेला आहे. बघा, 25 मिनिटांचा हा कोर्स आहे, याला आपण सिलेक्ट करूया. बघा, त्या कोर्सशी संबंधित माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्या ठिकाणी बघा दिलेला आहे फ्री, हा कोर्स पूर्णपणे फ्री आहे, याचे कुठलेही चार्जेस नाही. त्या कोर्सशी संबंधित माहिती दिलेली आहे आणि याला खाली टॅब आहे बघा एनरोल, त्या ठिकाणाहून आपण या कोर्सला जॉईन करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला या संपूर्ण टॅब आपल्याला पूर्ण करून हा कोर्स आपल्याला करायचा आहे. 25 मिनिटांचा हा कोर्स असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या कोर्सला जॉईन होऊन हे कोर्स पूर्ण करायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, काही अडचण असल्यास नक्की कमेंट करा, व्हिडिओची लिंक आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.